सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. राजेशाही ट्रेडिंगमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने निफ्टीचं पोस्ट मार्केट analysis करणार आहोत. हे पोस्ट मार्केट analysis फक्त आजच्या या दिवसापुरतं मर्यादित नसून असे सिनारिओ market मध्ये जेव्हा जेव्हा भविष्यामध्ये येतील तेव्हा या सिनारिओचा फायदा आपणाला आपल्या ट्रेडिंगमध्ये चांगल्या पद्धतीनं करून घेता येतो. चला तर मग फारसा वेळ न घालवता आजच्या या पोस्ट मार्केट ॲनालिसिसला आपण सुरुवात करूया. सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाला आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं दिसतं? सपोर्ट चोवीस हजार तीनशेवर आहे वॉल्यूमचा, रेजिस्टन्स चोवीस हजार चारशेवर आहे वॉल्यूम आणि ओ आयचा. म्हणजे सपोर्ट चोवीस हजार तीनशे, रेजिस्टन्स चोवीस हजार चारशे. एकंदरीत ही शंभर पॉईंटची रेंज आपल्याला पहिल्या टिकमध्ये इथे पाहायला मिळालेली आहे. नऊ वाजून सोळा minute support shifted from bottom to top. हा सपोर्ट चोवीस हजार तीनशे वरून चोवीस हजार चारशे वर शिफ्ट झालेला आहे. मग अशा कंडिशनमध्ये market ची रेंज न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून U R plus one पर्यंत असतात. न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू चोवीस हजार तीनशे सत्तावन्न, न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून market ने या ठिकाणी आपल्याला U R plus one पर्यंतचा टार्गेट इथे दिले आहे. न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून न्यू you R plus one ची व्हॅल्यू तेव्हा चोवीस हजार चारशे चौवेचाळीस ही लाईव्ह market मध्ये ही व्हॅल्यू येत होती. जर तुम्ही ट्रेडिंगमध्ये अशा पद्धतीने ह्या सिनेरिओचा फायदा करून घेतला, ऑप्शन चेनच्या सहाय्याने तुम्ही ट्रेडिंग केली तर डेफिनेटली तुम्ही या स्ट्रॅटेजीच्या बेसिसवर चांगल्या पद्धतीनं market नक्कीच पैसे कमवू शकाल, त्याच्यामध्ये काही शंका नाही. ठीक आहे. मग जेव्हा हा सपोर्ट खालून वर शिफ्ट झाला नऊ वाजून सोळा मिनिटाला आणि आता डेटा पहा इथे नऊ वाजून सोळा मिनिटाचा डेटा आहे. ठीक आहे. नऊ वाजून सोळा मिनिटाला तुम्हाला जर समजत असेल की market चा हा बॉटम आहे, डेफिनेटली इथून आपण कॉल ऑप्शन बाय करू शकतो, त्याच्यामध्ये काही शंका बिलकुल नाही. तर या नऊ वाजून सोळा मिनिटाला एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला market market ने कधी हिट केलेलं आहे नऊ वाजून वीस मिनिटाला. तिथून फक्त चार मिनिटांमध्ये आपल्याला या ठिकाणी एंट्री दिलेली आहे market ने, तेही डॉट टू डॉट. हा ट्रेड किती पॉइंट्स आहे? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून इथपर्यंतचा हा ब्याऐंशी पॉइंटचा ट्रेड आपल्याला दहाच मिनिटांमध्ये market ने इथे दिलेला आहे. तेव्हा या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये आपल्या आपण लाईव्ह होतो तेव्हा टेक्निकल ग्लिचेस आल्यामुळे ते लाईव्ह स्ट्रीमिंग डिस्कनेक्ट झालं. परत आपण सेकंड टाइम लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू केली लाईव्ह market मध्ये, तर त्याच्यामध्ये आपल्याला समजलं की भैया सपोर्ट आणि रेजिस्टन्सची market कशा पद्धतीनं रिस्पेक्ट करत असतात आणि डॉट टू डॉट आपण पाहिलं सुद्धा. ठीक आहे. आता पाहूयात, पुढं पाहूयात की एक्सटेन्शन ऑफ न्यू सपोर्ट त्याची व्हॅल्यू चोवीस हजार तीनशे पन्नास, market ने त्याचं कर्म डॉट टू डॉट पूर्ण केलेलं आहे. ठीक आहे. आपण दहा वाजेपर्यंत सकाळी लाईव्ह होतो, सव्वा दहा वाजतापासूनचा आपण डेटा आता पाहूयात. जर तुम्ही सकाळच्या लाईव्ह स्ट्रीमिंग पाहिला नसेल तर अवश्य पहा. लाईव्ह market मध्ये आपण जे काही डिस्कशन केलं ते तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे. Support shifted from bottom to top, resistance कसं आहे, स्ट्रॉंग आहे. आता इथं market आपल्याला वर गेलेलं दिसत आहे, किती, दहा वाजून पन्नास मिनिटाला. तोही डेटा आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. बघा दहा वाजून सोळा मिनिटाचा हा डेटा आहे. Support shifted from bottom to top आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं स्ट्रीमिंग सकाळची लाईव्ह स्ट्रीमिंग संपवत असताना की जर हा सपोर्ट इथे डब्ल्यू टी बी झाला तर market चा प्रोबेबल बॉटम चोवीस हजार तीनशे असेल. इथे लिहिलेलं सुद्धा आहे, if support हा if support W T B तर त्याचा बॉटम चोवीस हजार तीनशे पन्नासचं डायव्हर्जन पुट साईडचं. जर सपोर्ट शिफ्ट झाला तर market चा बॉटम चोवीस हजार तीनशेचा डायव्हर्जन असेल. ठीक आहे. आणि जर रेजिस्टन्स वीक टुवर्ड स्टॉप झाला तर मग मात्र market मध्ये बुल रन असेल. या सर्व गोष्टीची आपण चर्चा लाईव्ह market मध्ये ऑलरेडी केलेली आहे. ठीक आहे. मग तो सपोर्ट तर होता शिफ्ट झालेला. ठीक आहे. रेजिस्टन्स वीक टुवर्ड स्टॉप झाला का, हे आपल्याला इथं पाहायचं. रेजिस्टन्स वीक टुवर्ड झाला का ते आता आपण पाहूयात. डेटा प्ले करूयात. रेजिस्टन्स शिफ्टिंग किंवा रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी फक्त आपल्याला बॅकटेस्टिंगचे चेक करायची की भैया या स्ट्रॅटेजीनुसार मार्केट डॉट टू डॉट तशा पद्धतीनं चाललेलं आहे का खरंच. या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. बघा इथे अडुसष्ट टक्के, इथे चौसष्ट टक्के डेटा प्ले आहे. दहा वाजून एकोणीस मिनिट. थोडंसं स्क्रीनला मी छोटं करतो जेणेकरून तुम्हाला साडे दहा वाजलेले आहेत. सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला या ठिकाणी पाहायचं. ठीक आहे. दहा वाजून तेहतीस मिनिट.
थोडंसं स्क्रीनला आपण झूम करूयात आणि हा डेटा प्ले करून म्हणजे नेक्स्ट एकोणसत्तर टक्के, एकोणसत्तर टक्के, त्रेसष्ट टक्के. Support shifted from bottom to top, resistance strong. आता रेजिस्टन्स कसं आहे? रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप, चोवीस हजार पाचशे वर हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे. मग मूळ रेजिस्टन्स कुठे आहे ओरिजिनल? चोवीस हजार चारशे, शंभर टक्के. Support shifted from bottom to top, resistance weak towards top at twenty four thousand five hundred. मग अशा कंडिशनमध्ये मार्केटमध्ये असतो बुलरन आणि या बुलरनमध्ये आपण मार्केटचा टॉप प्रेडिक्ट करू शकत नाही. या बुलरनमध्ये आपण मार्केटचा टॉप प्रेडिक्ट करू शकत नाही. सिंपल आणि साधारण. हे बघा, जर हा रेजिस्टन्स चोवीस हजार पाचशेवर शिफ्ट झाला तरी सुद्धा bull run shifted from top to bottom होईल, sorry shifted from bottom to top होईल. Resistance shifted from bottom to top, support shifted from bottom to top. या कंडिशनमध्ये मार्केटमध्ये असतं बुल रन आणि मार्केटमध्ये आपल्याला तो बुल रन इथं डॉट टू डॉट पाहायला मिळालेला आहे, एक्सटेन्शन ऑफ न्यू सपोर्ट पासून, न्यू यू एस पासून. सिंपल आणि साधारण. ठीक आहे, आपण सकाळी लाईव्ह मार्केटमध्ये या गोष्टींची चर्चा करत असताना एक स्टॉक बघितला होता, टाटा स्टील. त्याचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स तेव्हा एकशे सत्तर या स्ट्राईक प्राइसवर होता. याला थोडंसं फिल्टर करूयात. आता आता कुठे सपोर्ट रेजिस्टन्स तिथेच आहे, एकशे सत्तर या स्ट्राईक प्राइसवरच आहे. टाटा स्टीलचे आपण चार्ट काढूया एकदा. Tata Steel new extension of support पासून यू एस मायनस वन पर्यंत इथं आलेलं आहे ते. ठीक आहे, इथं असताना आपण त्याचं प्रिडिक्शन केलं होतं इथे असताना की हा यू आर आहे, you R plus one आहे आणि हा यू एस मायनस वन आहे. याची व्हॅल्यू आपण कॅल्क्युलेट केली नव्हती कारण तेव्हा खूप सारे झिरोज होते, त्यामुळे कॅल्क्युलेशन्स होत नव्हते. मॅन्युअली आपण ही यू एस मायनस वनची ट्रेंड लाईन ड्रॉ केली होती. बस मग आजच्यासाठी एवढंच. निफ्टीचं पोस्ट मार्केट analysis आपलं झालेलं आहे. टाटा स्टीलचं या ठिकाणी पोस्ट मार्केट analysis करण्याचं म्हणजे करण्यासारखं काही नाहीच आहे याच्यामध्ये, कारण सपोर्ट आणि रेजिस्टन्स तिथेच आहे. ओपनिंगपासून एकशे सत्तर या स्ट्राईक प्राइसवर सपोर्ट तिथेच आणि रेजिस्टन्स तिथेच. ठीक आहे, चला मग आपण भेटूया मंडेला लाईव्ह मार्केट अनालिसिसमध्ये. आजच्यासाठी सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.